श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 8. मतिमंद विप्रपुत्रांवर कृपा केली. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, महाराज, आपण मला गोकर्ण महिमा सांगितलात. आता श्री गुरु श्रीपाद तिथे किती काळ राहिले, त्यानंतर ते कुठे गेले याविषयी सांगा. सिद्ध म्हणाले, श्रीपाद यती गोकर्णास 3 वर्षे गुप्तपणे राहिले. त्यानंतर लोकोपकारार्थ श्रीशैल पर्वतात गेले. तिथे 4 महिने वास्तव्य करून कृष्णा गोदावरीच्या संगमावर वसलेल्या कुरवपूर येथे गेले. तिथे त्यांची खूप प्रसिद्धी झाली. भाविक भक्त आणि साधूजन त्यांच्या दर्शनासाठी येत असत. श्री गुरूंच्या पदस्पर्शाने आणि वास्तव्याने पावन झालेल्या कुरवपूर क्षेत्रांचे महात्म्य खूप थोर आहे. जे भाविक तिथे जातात, श्री गुरूंची मनोभावे आराधना करतात, त्यांना श्रीच्या प्रसादाने सर्व प्रकारची सांसारिक सुखे प्राप्त होतात. असो, कार्यासाठी मनुष्यदेह धारण केलेल्या श्री गुरु श्रीपादांनी तिथे अनेक लीला केल्या. त्यापैकी काही लीला मी तुम्हाला सांगणार आहे. एका कुरवपूर इथे एक वेदशास्त्र संपन्न विद्वान ब्राह्मण राहत होते. अंबिका या त्यांच्या पत्नी. त्या सुशील, सदाचारी व पतिव्रता होत्या. त्यांची मुले जगत नसत. त्यासाठी त्या दाम्पत्याने अनेक उपाय केले. पुढे नवस सायासांनी त्यांना एक पुत्र झाले, पण ते मंदबुद्धीचे होते. मातापित्यांनी त्यांची मुंज केली. मग त्यांच्या विद्याभ्यासाला सुरुवात झाली. पिताजींनी त्यांना शिकवण्याचा हर प्रकारे प्रयत्न केला, पण अभ्यासात प्रगती होईना. त्यामुळे ते रागवायचे. ते शिकवत नाहीत म्हणून त्यांना मारायचे, शिक्षा करायचे. पतींची चिंता पाहून अंबिकांना वाईट वाटायचे. त्या म्हणायच्या, नाथ, आपल्या पुत्रांना विद्याभ्यास येत नाही, मग त्यांना कशाला मारता? आपले पूर्वजन्मीचे दूषित कर्म आडवे आले म्हणूनच असे निपजले. याला कोण काय करणार? आता यांच्या नशिबात जे व्हायचे असेल ते होईल. तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. आधी आपली अपत्य जगत नव्हती, त्यात हे अपत्य जगले, यातच समाधान माना. त्यांचे ऐकून ते ब्राह्मण स्वस्थ राहिले. कालांतराने ते ब्राह्मण मरण पावले. अंबिकांना वैधव्य आले. त्या उदरनिर्वाहासाठी घरोघरी भिक्षा मागू लागल्या. एका पंडिताच्या पत्नींना भिक्षा मागताना पाहून लोकांना वाईट वाटायचे आणि त्याचे निर्बुद्ध पुत्र काही कामधंदा करत नाही म्हणून त्यांना दोष द्यायचे. त्यांची उपेक्षा करायचे. पुढे ते विप्रपुत्र विवाहयोग्य झाले, पण कोणीही त्यांना मुलगी देईना. लोक त्यांची उधळ निंदा करायचे. म्हणायचे, मूर्ख, कुळनाशक, तुम्ही आपल्या वंशाला कलंक लावलात. वेदज्ञ, धर्मज्ञ, आचारशील, विचारशील आणि कीर्तिवान अशा पित्यांच्या पोटी तुमच्यासारखा दगड कसा काय जन्मला तेच कळत नाही. तुमच्यामुळे पितरांनाही अधोगती प्राप्त होईल. तुमच्या मातोश्री भिक्षा मागतात आणि तुम्ही आयते बसून खाता, याची तुम्हाला लाज कशी वाटत नाही?
आणि असे पशुवत जगण्यापेक्षा तुम्ही मरत का नाहीत? रोजच्या रोज होणारी ही लोकनिंदा त्या विप्रपुत्राला सहन होईना. ते दुःखी झाले. ते मातुश्रींना म्हणाले, मी तुम्हाला पोसू शकत नाही म्हणून सर्व लोक माझी निंदा करतात. मग जिवंत राहून काय करू? यापेक्षा मी प्राणत्यागच करतो. ते ऐकून अंबिकांना अतिशय वाईट वाटले. मग मुलासमवेत आपणही जीव द्यावा असा निर्धार करून त्या गंगेच्या तीरी गेल्या. जलसमाधी घेण्यासाठी त्या पुत्रासह प्रवाहात शिरल्या. त्यावेळी श्रीपाद योगी तिथे स्नान करत होते. मरणापूर्वी त्या सत्पुरुषाचे दर्शन घ्यावे म्हणून त्या त्यांच्यापाशी गेल्या आणि त्यांना वंदन करून म्हणाल्या, स्वामी, आम्ही दोघे आत्महत्या करण्यासाठी आलो आहोत. आम्हाला निरोप द्या, सद्गती मिळेल असा आशीर्वाद द्या. श्रीगुरूंनी त्यांना आत्महत्या करण्यामागचे कारण विचारले असता अंबिकांनी त्यांना आपले दुःख सांगितले. मग दीनपणे प्रार्थना केली. म्हणाल्या, यतीश्वर, हे माझे एकुलते एक पुत्र विद्वान असावेत, दीर्घायुष्य, वंदनीय, जगन्मान्य व्हावेत. यांनी आमचा व पितरांचा उद्धार करावा अशी माझी खूप इच्छा होती. ती या जन्मी पूर्ण होऊ शकली नाही, तरी पुढील जन्मी तरी नक्की पूर्ण व्हावी आणि तुम्ही माझे रक्षण करावे या हेतूने मी तुम्हाला शरण आले आहे. या जन्मी माझ्या नशिबी खडतर कष्टच होते, सौख्य कमी लाभलेच नाही, पण पुढील जन्मात असे होणार नाही एवढी कृपा करा. हे ऐकून श्री गुरुच्या करुणा आली. ते अंबिकांना म्हणाले, आत्महत्येचा विचार सोडून द्या, भगवान शंकराची आराधना करा. पूर्वी एका गवळणीने निष्ठेने शिवव्रत केले होते, म्हणूनच तिच्या कुळात भगवान श्रीकृष्णांनी अवतार घेतला. तुम्हालाही तुमचे सर्व मनोरथ पूर्ण व्हावेत असे वाटत असेल तर प्रत्येक शनिवारी प्रदोष समयी भावभक्तीने शिवाची पूजा करा. श्री गुरूंनी त्या शिवव्रताचा सर्व विधी नीट समजावून सांगितला. ते ऐकून त्यांना मोठे समाधान वाटले. त्या म्हणाल्या, स्वामी, हे व्रत पूर्वी कोणी केले होते आणि या आराधनेची त्यांना काय परिचिती, याविषयी काय सांगा. श्रीपाद म्हणाले, पूर्वी उज्जैनी नगरीत चंद्रसेन नामक धर्मपरायण भूपती राज्य करत होते. त्याचे एक जिवलग मित्र होते, त्याचे नाव मणिभद्र. ते परमशिवभक्त होते. त्याच्या भक्तीवर प्रसन्न झालेल्या शिवप्रभूंनी त्याला प्रसाद म्हणून एक अत्यंत तेजस्वी मणी दिला होता. तो सर्व कामना पुरवणारा चिंतामणीच होता. त्याचा दिव्य प्रकाश पडताच लोखंडाचेही चेच नव्हे तर पाषाणाचेही सुवर्ण होत असे. मणिभद्र आणि चंद्रसेन दोघेही तो मणी गळ्यात धारण करत असत. त्या मण्याची कीर्ती दूरवर पसरली होती. त्यामुळे देशोदेशीचे राजे व महाराजे तो मणी प्राप्त करण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करत होते. त्यासाठी वाटेल ती किंमत देण्यास तयार होते. पण त्या भूपतीने कोणालाही दाद लागू दिली नाही. अशा प्रकारे समजुतीचा मार्ग खुंटला तेव्हा इतर राजांनी बऱ्या बोलाने मणी द्यावा, नाहीतर आम्ही युद्ध करून तो हिरावून नेऊ, अशा प्रकारे धमक्या दिल्या. चंद्रसेन पराक्रमी होते, ते अशा धमक्यांना भीक घालणारे नव्हते. शेवटी व्हायचे तेच झाले. सर्व राजांनी एकत्र येऊन उज्जैनीवर आक्रमण केले आणि नगराला चहूकडून वेढले. आक्रमणाचे व्रत कळूनही चंद्रसेन डगमगले नाहीत. त्यांनी तो दिव्यमणी गुप्तस्थानी सुरक्षित ठेवला आणि आपल्या सैन्याला योग्य त्या सूचना देऊन नगर रक्षणार्थ व्यूहरचना केली. त्या दिवशी शनिवार होता आणि तिथी होती त्रयोदशी. शनिवारी प्रदोषकाळी शिवपूजन करणाऱ्या त्या राजांनी त्या दिवशी आपले व्रत मोडले नाही. ते निशंक मनाने शिवालयात गेले आणि महाबळेश्वराची यथासांग पूजा अर्चा केली. देवदर्शनासाठी आलेल्या काही गवळणींनी त्या पूजेचा मनपूर्वक आनंद घेतला. त्यांच्या मुलांनाही ती पूजा वाहिली. गवळीवाड्यात गेल्यावर ती मुले पटांगणात खेळू लागली. शिवजींनी पूजा पाहून आलेल्या त्या मुलांनी दगडधोंडे मांडून शिवालय रचले. त्यात शिवलिंग म्हणून एक गोल दगड ठेवला. पत्री व फुले गोळा करून त्या शिवलिंगाची पूजा केली. रात्रीची जेवायची वेळ झाली. गवळणी मुलांना हाक मारू लागल्या. तेव्हा खेळणारे मुले आपापल्या घरी गेली, पण एक मुलगा त्या पूजेमध्ये इतका रममाण झाला होता की आईने मारलेले हाक त्याला ऐकूच आली नाही. त्यामुळे ती रागावली. तावातावाने त्याच्यापाशी आली आणि म्हणाली, कार्ट्या, तुला खेळापुढे दुसरं काही सुचत नाही वाटतं. असे म्हणून मुलांनी मांडलेला दगडधोंडे विस्कटून दूर फेकून दिले आणि तणतणत निघून गेली. पूजास्थानाची दुर्दशा पाहून त्या गोपबाळाला मूर्छाच आली. दुःख अनावर होऊन तो रडू लागला. आता प्राणत्यागच करायचा असा विचार करून तो घरी गेलाच नाही. लिंग म्हणून मांडलेल्या दगडाकडे पाहत तो शिवनाम घेऊ लागला. त्याची निर्वाणीची भक्त पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी त्याच ठिकाणी एक रत्नखचित शिवालय उत्पन्न केले. त्याच रत्नमंडीत शिवलिंग होते. त्याची प्रभा दशदिशांना पसरली होती. शिवजींनी गोपबाळाला प्रत्यक्ष दर्शन दिले. त्याला आपल्या हृदयाशी धरले व म्हणाले, बाळ, तुझ्या भक्तीवर मी संतुष्ट झालो आहे. वर माग. तेव्हा तो म्हणाला, देवा, माझ्या आईने तुमची पूजा उधळली म्हणून तुम्ही रागावू नका, तिला क्षमा करा. तेव्हा त्याचा भोळा भाव पाहून ते म्हणाले, बाळ, तुझ्या आईवर मी अजिबात रागावलेला नाही. तिने प्रदोषसमयी माझी पूजा पाहिली आहे. त्यामुळे तिला देवजननी म्हणून सन्मान प्राप्त होईल. तिच्या उदरी भगवान विष्णू अवतार घेतील. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुझ्या वंशाची भरभराट होईल. वरदान देऊन शिवजी लिंगस्थानी गुप्त झाले. महादेवाने निर्माण केलेल्या त्या शिवमंदिराची दिव्यप्रभा पाहून लोकांना सूर्योदय झाला असे वाटले. ते पाहण्यासाठी सर्वांनी एकच गर्दी केली. चंद्रसेनही तिथे आले. त्यांनी गोपबाळाच्या भक्तीने खूप खूप कौतुक केले. ते व्रत समजताच उज्जैनीचा वेढा घातलेल्या शत्रुराजांनी मने पालटली. त्यांच्या अंतःकरणातील द्वेषभावाचे निरसन होऊन तिथे सद्भाव प्रगटला. त्यांनी चंद्रसेनाची सौख्य केले. त्यांनीही सर्वांना सन्मानाने नगरात आणले. ते अद्वितीय शिवालय पाहून आलेल्या सर्व राजांना अपार धन्यता वाटली. त्यांनी गोपाळ बाळाला अनेक भेटवस्तू दिल्या आणि समाधानाने स्वस्थानी गेले. चंद्रसेनाची शनिप्रदोष पूजा सफल झाली. त्यांच्या राज्यावर मोठे संकट टळले. याची सर्वत्र कीर्ती झाली. गोपबाळाने आपल्या आईला तिच्या पोटी नारायणाचा अवतार होणार असल्याचे सांगितले. तेव्हा तिला रडू आवरेना. शिवपूजन सोहळा पाहणे हेही किती पुण्यप्रद असते याची तिला प्रचिती आली होती.
श्री गुरु श्रीपादांनी अंबिकांना शनिवारी प्रदोषकाळी शिवपूजन केल्याने काय सद्भाग्य लाभते ते उदाहरणासह सांगितले. मग आपला वरदहस्त त्या पुत्राच्या मस्तकी ठेवला. त्यामुळे त्याच्या ठाई वेदशास्त्रादिकाचे समस्त ज्ञान प्रकट झाले. ते महान विद्वान झाले. त्यांनी आपल्या पांडित्याने ब्रह्मवृंदास आपलेसे केले. त्यांची मोठी कीर्ती झाली. ते सर्वांना पूज्य झाले. या चमत्काराने लोकांना मोठे नवल वाटले होते. श्रीपादांनी अंबिकाची इच्छा याच जन्मात पूर्ण केली होती. त्यामुळे श्रीगुरु हेच भगवान शंकर आहेत अशी त्यांची निष्ठा बसली होती. आणि श्रीगुरु हेच त्यांचे सर्वस्व झाले होते. त्या नित्य प्रदोषकाळी त्यांची पूजा करत असत. पुढे त्यांच्या पुत्राचा विवाह झाला. त्यांना पुत्र पौत्रादी सर्व सौख्य लाभले. गुरुकृपेने त्यांच्या आयुष्याचे कल्याण झाले. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, श्रीगुरु अतिशय कृपाळू आहेत आणि ते आपल्या भक्तांचे अहोरात्र रक्षण करतात, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.